देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत लोकार्पणासाठी. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. कसा संपूर्ण कार्यक्रम असेल हा?
बदलापूर शहरामध्ये एक ऐतिहासिक पुतळा उभा करावा या दृष्टीने या शहराला एक चांगल्या प्रकारचा दर्जा मिळेल अशा उद्देशाने ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी पदस्पर्श केलाय त्या बदलापूरच्या नदीच्या किनारे आपण हा अश्वारूढ पुतळा उभा करत आहोत. निश्चितपणे या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हे स्वतः येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होणार आहे. दुपारी तीन वाजता ते पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी उपस्थित राहतील. त्यानंतर परत त्याच ठिकाणी बाजूला देवाभाऊंचा लाडक्या बहिणींच्या वतीने सत्कार आयोजित केलेला आहे. लाडक्या बहिणी त्यांचा सत्कार करणार आहेत आणि देवाभाऊ बदलापूरमध्ये मुख्यमंत्री झाल्यावर प्रथमच येतात, त्यामुळे निश्चितपणे आमच्या भगिनी एक उत्साहाने त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी हे जे स्थळ निर्माण होतंय या पुतळ्याच्या ठिकाणी आपण जे वेगवेगळ्या प्रकारच्या काही शिवकालीन माहिती मिळण्यासाठी आपण आमच्या किरण भोईर यांनी एक चांगला प्रयोग करण्याचा सुरुवात करतात. त्या ठिकाणी लेझर शो त्या ठिकाणी तयार करून शनिवार रविवारी शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर निश्चितपणे त्या ठिकाणी माहिती दिली जाईल नागरिकांना. त्याचबरोबर बाजूला अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये जागा विकसित करून शिवकालीन सर्व प्रकारच्या त्या ठिकाणी सुविधा कशा असतात होत्या याची सर्व माहिती त्या ठिकाणी दिली जाईल आणि चांगल्या प्रकारचं हे स्थळ नागरिकांना, बदलापूरकरांना किंवा परिसराला, माझ्या मुरबाड मतदारसंघाला एक वेगळं वैभव तयार करून देईल. विशेषतः एकोणीसशे वीस साली बदलापूर शिवजयंती सुरू झाली. या ठिकाणी शिवाजी महाराजांचं मंदिर लहान होतं, पहिलं मंदिर आहे ते, त्याला आता चांगल्या प्रकारचं मंदिर आपण उभं करण्याचं काम सुरू केलंय, तेही लवकर काम पूर्ण होईल. केवळ बदलापूर शहरामध्ये या शिवजयंतीला बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष राहिलेले आहेत आणि म्हणून बाबासाहेबांचा पण या ठिकाणी पदस्पर्श झालाय. शिवाजी महाराज सुद्धा घोडे बदलण्यासाठी होते, त्यामुळे या शहराला शिवकालीन बदलापूर अशा प्रकारचं नामकरण करावं अशी मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत. निश्चितपणे त्याला मुख्यमंत्री दुजोरा देतील आणि त्याला शिवकालीन बदलापूर गाव अशा प्रकारचं त्याला एक चांगलं वैभव तयार होईल असा मला विश्वास.
सर, शहरात अनेक ठिकाणी आपल्याला पुतळे पाहायला मिळतात, त्यात बाबासाहेबांचा असेल, बिरसा मुंडांचा असेल किंवा शिवरायांचा असेल. विरोधकांचं असं म्हणणं आहे की पुतळ्यावरून राजकारण होतं. नेमकं पुतळे बांधून आपण साध्य काय करतोय?
खरं म्हणजे ज्यांचा आदर्श घेऊन आपण आज राज्य चालवतो, आपल्या घटनेमध्ये असलेल्या सगळ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या त्या केवळ या आधारावरच आपण आज करत असतो. पुतळ्यावरून राजकारण करण्याची कोणालाच गरज नाही. हा पुतळा निश्चितपणे चांगल्या विचारातून आपण उभा करतो. केवळ तेच नाही तर जसा बिरसा मुंडाचा आपण सांगितला, आदिवाशांचं दैवत हे बिरसा मुंडा आहेत. हे बऱ्याच जणांना कोणाला ते नाव सुद्धा माहीत नसेल, त्याच लोकांना हे कुठेतरी बोलण्याची वाटतंय. आदिवाशांचं दैवत त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये भावना होती आणि आदिवाशांनी सांगितलं होतं की आमचा बिरसा मुंडाचा कुठेही पुतळा नाही, तो पुतळा व्हावा यासाठी आपण बदलापूरला, बदलापूर ठाकूरवाडीच्या ठिकाणी हा पुतळा उभा करतोय. विशेषतः हे पुतळे उभे करतोय केवळ नाही तर शिवाजी महाराजांचा आता पुतळा उभा करतोय, त्याला नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने त्याची देखभालची संपूर्ण जबाबदारी त्या प्रतिष्ठाननी घेतलेली आहे की त्याची सुद्धा ते घोषणा करतात आणि निश्चितपणे भविष्यात कोणालाही त्या ठिकाणी काही चुकीचं होता कामा नये यासाठी आपण देखरेख सुद्धा आणि चांगल्या प्रकारची ते ठिकाणी निगा राखण्याचं काम नक्कीच ते स्त्री सदस्य करतील आणि मनापासून त्या ठिकाणी लोकांना नतमस्तक होत आहे.